पिनाकेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन परतताना भीषण अपघात. दोन महिला भाविकांचा जागीच मृत्यू, तब्बल 13 भाविक गंभीर जखमी. नांदगाव तालुक्यात आज दुपारी 4:30 ते 5 वाजेच्या सुमारास मोठा अपघात घडलाय. श्रावण महिन्यात भाविकांची मोठी गर्दी असलेल्या पिनाकेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊन परतत असताना ट्रॅक्टर चालकाचा ताबा सुटला आणि ट्रॅक्टर थेट दरीत कोसळला. या भीषण अपघातात कांताबाई नारायण गायके वय 55 आणि कमलबाई शामराव जगदाळे वय 60 या दोन महिला भाविकांचा जागीच मृत्यू झालाय. तब्बल 13 भाविक गंभीर जखमी असून त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी नांदगाव पोलीस निरीक्षक दिनकर भदाणे यांच्यासह घाटमाथा ठाणे अंमलदार भास्कर भस्ते आणि पोलीस शिपाई परमेश्वर श्रीखंडे यांनी तातडीने धाव घेत बचाव कार्य सुरू केले. या अपघातामुळे पिनाकेश्वर मंदिर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.